माजी विश्वस्त श्री राजाराम देशमुख, मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी श्री डांगे, ज्येष्ठ पत्रकार दिलीप ठाकूर यांची उपस्थिती होती. कला विश्वातील नामवंत व्यक्तिमत्वांनी या प्रदर्शनाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. नामांकित सुप्रसिद्ध ज्येष्ठ कला दिग्दर्शक श्री कार्तिक चक्रवर्ती, Shri Sudhakar Manjrekar, Shri Vasant Katkar, Shri Kamlesh Mokal, Shri Nishikant अशा मान्यवर कला दिग्दर्शकांनी इथे उपस्थित लावली.
Dange sir, BMCचे chief BMC Commissioner and Chief Secretary, Government of Maharashtra. Ji. हां सर, तुम्ही आलात इथे माझ्या आर्ट गॅलरीला, माझं पेंटिंग पाहून माझं कौतुक केलं. मी तुमचा खूप आभारी आहे. दोन शब्दात तुमच्या माझ्याबद्दल काय व्यक्त व्हायचं?
शुभेच्छा, शुभेच्छा.
शुभेच्छा.
नाही, रिअली भंडारे साहेबांनी जे अतिशय उत्कृष्ट हे कला प्रदर्शन मांडलं आहे, आता मी स्वाद घेतला त्याचा, अतिशय उत्तम. कोकणातील खेड्यातून आलेला एक कलाकार मुंबईच्या महानगरामध्ये, पूर्ण भारतामध्ये यांची कला अतिशय उत्कृष्ट प्रकारे प्रदर्शित केली आहे. त्यांना शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
रंग आणि कलाकार ह्यांच्याच मिश्रणातून बनते ती कलाकृती. तर मग सांगा बरं, आत्तापर्यंतची माझ्याबरोबरची ही सफर कशी वाटली? आपल्याला अजून बरंच पुढे जायचंय, पण आत्ता या टप्प्यावर घेऊया एक छोटीशी विश्रांती.
अरे, तू तो कह रहा था कि नया ट्रैक्टर अगले साल लूंगा, कोई खजाना हाथ लगा है क्या?
हाँ, 40,000 का।
मतलब?
इस जीएसटी बचत उत्सव में मुझे इस ट्रैक्टर पे हुई पूरे 40,000 की बचत, यानी टाइम और पैसा कम, मुनाफे में हम।
हर घर खुशहाली, जीएसटी बचत उत्सव वाली।
विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं आपला महाराष्ट्राच्या या भागात पुन्हा एकदा स्वागत. 15 ऑगस्ट या भारताच्या स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या चौफेर व्यापक भाषणामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कौतुकास्पद उल्लेख केला आणि त्यांनी हेही सांगितलं की 2025 मध्ये आपला संघ त्यांच्या राष्ट्रसेवेची 100 वर्ष पूर्ण करणार आहे. खरं सांगायचं तर निस्वार्थ आणि प्रसिद्धीची कुठलीही अपेक्षा न ठेवता समाजाच्या विकासासाठी स्वतःला संपूर्णपणे वाहून घेणारी संस्था म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवा संघ. चला तर मग संघाच्या कार्यकर्त्यांच्या उत्तुंग कार्याचा गौरव करणाऱ्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला जाऊया.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपली शताब्दी साजरा करत असताना आपल्या कार्यासाठी पुनर्समर्पण आणि आत्मचिंतन करून साजरी करत आहे. श्री विनोद कुमार हे 48 वर्ष परदेशी जरी वास्तव्य करत असले तरीही तरुण वयात झालेल्या संघाच्या संस्कारांमुळे सामाजिक जबाबदारीची जाणीव सतत जिवंत राहिली. म्हणूनच मुंबईतील साप्ताहिक विवेकचे संपादक रवींद्र गोळेजी यांच्याशी संपर्क साधला. पुस्तकाचे शीर्षक समिधा हे देखील श्री गोळे यांनी सुचवले आहे. अयोध्या राम जन्मभूमी मंदिर आणि मथुरा कृष्ण मंदिर समितीचे कोषाध्यक्ष पूजनीय स्वामी गोविंदगिरीजी यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला.
रमेश जी ने जीवन में बहुत अच्छे काम किए, विवेक ने बहुत अच्छे लेख लिखे, 100 या 350 का फिगर अलग अलग चीज़ों के ऊपर रिकॉर्ड है। पर सर का मुकुट यदि आपका कोई है तो ये समिधा किताब है। यह अपने आप में रामायण से भी ज़्यादा महत्वपूर्ण और आने वाले समय में गीता से भी ज़्यादा प्रेरणादायक बनेगी। जिन लोगों ने अपना जीवन, जो एक लाइन संपादकीय में पढ़ सका, तो संघ बोले वही वहीं जाना और संघ बोले वही करना, ये कौन करता है? ये वो लोग करते हैं जो जीवन में यदि उन्होंने अन्य मार्ग चुना होता तो व्यवसाय में जाते, यदि कहीं पे नौकरी कर रहे होते, सरकारी नौकरी कर रहे होते तो कहीं चीफ सेक्रेटरी बनते। इतना जिनका मानसिक स्तर बड़ा था, जिन्होंने भारत को संभाल के रखा, जिन्होंने भारत को आज विश्व गौरव के स्थान पर ले जाने के लिए जो कंगूरे बन के नहीं, नींव के पत्थर बनकर सालों साल काम करते रहे, सालों साल काम न केवल करते हुए जीवन जिन्होंने अर्पण कर दिया और कभी बोला भी नहीं कि हमने क्या किया, कैसे किया, कब किया, उन सब की कहानियाँ आपने यहाँ पर आज रखी है।
ज्यांनी ज्यांनी हा ग्रंथ निर्माण केला त्या सर्वांचं मी कौतुक करतो, मनोभावे अभिनंदन करतो. हा ग्रंथ किती आकर्षक झाला आहे, हा ग्रंथ किती छान आहे, किती समर्पक आणि योग्य आहे याची एकच कसोटी सांगतो. काल माननीय मुख्यमंत्र्यांची माझी भेट झाली, ते आले होते आणि त्यांना मी सांगितलं की उद्या हा कार्यक्रम आहे. आमचे बोलण्याचे विषय बाजूला राहिले आणि ते ग्रंथ चाळत बसले आणि ते त्यात इतके रमले. खरोखर मला सुद्धा ते इतका रस घेऊन हा ग्रंथ बघतील असं वाटलं नव्हतं, पण ते बघत गेले, पानन पान चाळत गेले. शेवटी मी त्यांना म्हटलं, मी हे तुम्हाला देऊन टाकतो, आपल्या विषयावरती बोलूया.
आणि त्यामुळे ज्याला ज्याला मातृभक्तीच्या जाणीवेची थोडी सुद्धा मात्रा आयुष्यात मिळालेली असेल अशा प्रत्येकाच्या मनाला चटका लावणारा आणि हृदय हेलावून टाकणारा हा ग्रंथ प्रकाशित केल्याबद्दल विवेकचं मी अभिनंदन करतो.
मी विनोद बापट इथे आज विवेकच्या समिधा या पुस्तकाच्या प्रकाशनाकरता आलो आहे. याची मुख्य प्रेरणा झाली ती कित्येक वर्षापूर्वी मी संघ स्वयंसेवक इथे हिंदुस्थानात असताना झालो आणि बऱ्याच प्रचारकांशी माझा एक सहवास राहिला. त्यांचं खडतर जीवन, त्यांचा त्याग, त्यांची जी स्वला विसरण्याची जी एक पद्धत आहे प्रचारक जीवनात असताना त्याचा एक प्रभाव पडला आणि तो कित्येक वर्ष राहिला. आणि आता संघाची 100 वर्ष पूर्ण झाली तेव्हा असं लक्षात आलं की ही जी मंडळी आहेत त्यांचं अस्तित्व कोणाला माहिती नाही. त्याकरता आपण एक 101 प्रचारकांच्या जीवनचरित्र थोडक्यात संकलित करावी याचा एक विचार आला. तो आमच्या इथल्या एका स्वयंसेवक देशपांडे म्हणून त्यांच्याशी मी बोलून दाखवला. ते ठाण्याचे आहेत. त्यांनी आणि मी हा प्रयत्न आधी सुरू केला, पण आम्ही राहतो लांब आणि हे सगळं एकत्र करायचं ह्याच्यामध्ये प्रयत्न पुष्कळ कमी पडायला लागले. म्हणून मग मी शेवटी विवेकचे संपादक रवींद्र गोळे यांच्याशी संपर्क साधला गेला आणि त्यांनी हे काम करण्याचं मनावर घेतलं.
हे वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीचं वर्ष आहे. संघाच्या स्थापनेपासूनच संघाचा विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी डॉक्टर हेडगेवारांच्या प्रेरणेतून अनेक स्वयंसेवक देशभर गेले. पुढच्या काळात या तरुणांना किंवा या संकल्पनेला प्रचारक असं म्हटलं गेलं आणि या प्रचारक व्यवस्थेमुळेच आज देशात आणि विदेशात संघाचं काम विस्तारतंय, वाढतं आहे. संघशताब्दीच्या निमित्तानं या प्रचारक व्यवस्थेला आणि ज्यांनी आपलं आयुष्य भारतमातेच्या चरणी अर्पण केलं अशा प्रचारकांना वंदना करण्यासाठी साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून समिधा नावाचा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे. 101 प्रचारकांच्या जीवनातल्या छोट्या छोट्या गोष्टी या ग्रंथात आहेत आणि त्या गोष्टी करत असताना नव्या पिढीला त्यातून प्रेरणा मिळावी, त्याचबरोबर संघाचा वैचारिक इतिहास सर्वदूर पोचावा हा प्रयत्न या ग्रंथाच्या माध्यमातून केलेला आहे. अमेरिकेतील स्वयंसेवक विनोद बापट यांची मूळ संकल्पना, त्या संकल्पनेला साप्ताहिक विवेकनं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं विस्तारलं आणि आपल्यासमोर हा ग्रंथ सादर केलेला आहे. धन्यवाद.
याची संघाची संकल्पना अशी आहे की आपल्या जे प्राचीन काळापासून चालत आलेलं जे राष्ट्रीय जीवन आहे त्याचा मूलाधार काय आहे, तर त्याचा मूलाधार आपला समाज हा सत्तानुकेंद्री नसतो, राज्य सत्तानुकेंद्री नसतो. समाजाचं नियंत्रण, समाजाचं संचालन समाजासाठी समर्पित वर्ग करत असतो. वेदकाळी त्यांना ऋषी ही संज्ञा होती. मध्ययुगामध्ये साधू संत अशी संज्ञा त्यांना प्राप्त झाली. ती परंपरा इस्लामी आक्रमणात आणि ब्रिटिशांच्या पारतंत्र्यात थोडी स्थगित झाल्यासारखी झाली, खंडित झाली नाही. तिचं पुनरुज्जीवन संघाने केलं, त्याला प्रचारक असं म्हणतात. तो समाज समर्पित आहे आणि समाज समर्पित जीवन जगत असताना समाजामध्ये भ्रातृभाव राहील, स्नेह राहील, समाज सुखी बनेल, समृद्ध बनेल, या दृष्टीने तो आपापल्या क्षमतेनुसार काम करीत असतो. अशा विभिन्न क्षमतावान आणि त्यागी पुरुषांचं जीवन या ग्रंथामध्ये शब्द झालेलं आहे.
मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की यावर्षी महाराष्ट्र शासनाने आपला सर्वमान्य असलेला गणेशोत्सव महाराष्ट्र राज्य महागणेशोत्सव म्हणून साजरा करण्याचं ठरवलं होतं आणि त्यानुसार आपण सगळ्यांनीच हा गणेशोत्सव साजरा केला. महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री श्री आशिषजी शेलार यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विभागातर्फे सर्वोत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव ही स्पर्धा राबवली होती आणि त्याचा बक्षीस वितरण सोहळा नुकताच प्रभादेवी येथील रवींद्र नाट्य मंदिर येथे पार पडला. चला तर मग आपण सगळेच जाऊया या भव्य दिव्य सोहळ्याला. ही स्पर्धा सांस्कृतिक विभाग आणि पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीने आयोजित केली होती. राज्यस्तरीय स्पर्धेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेत्यांना अनुक्रमे 5 लाख, 2.5 लाख आणि 1 लाख रुपये व प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. या स्पर्धेत नोंदणीकृत संस्था किंवा परवानाधारक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सहभाग घेतला होता. राज्यातील उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळांना प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा घेण्यात आली होती. गणेशोत्सव असो किंवा नवरात्रोत्सव, आपला आनंद असाच द्विगुणित होत जाईल आणि तो उत्तरोत्तर वाढत जाईल ह्याची मला खात्री आहे. आपण अजून पुढे जाणार आहोत, पण त्यापूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत गुड मॉर्निंग Sahyadri, good morning.
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी 8 वाजता.
मंडळी, विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपला विषय सुरू होता आनंद द्विगुणित करण्याचा. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की दामिनी 2.0 ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला एका नव्या रूपात येणार आहे. प्रेक्षकांची आवडती मालिका दामिनी ही पुन्हा एकदा सह्याद्री वाहिनीवर येणार आहे. तर आज आपण जाणार आहोत गप्पा मारायला. आपल्या चित्रपटसृष्टीतील सगळ्या कलाकारांना दामिनी 2.0 बद्दल नक्की काय वाटतं हे जाणून घ्यायला.
ॲक्शन.
दामिनी 2.0 ही 90च्या दशकातील लोकप्रिय मालिका दामिनीचा सिक्वल असून ती लवकरच दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर प्रसारित होणार आहे. नवीन कथा पण तोच निर्भय उत्साह हे या मालिकेचं वैशिष्ट्य असून स्त्री शक्तीवर आधारित ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
दामिनी सीझन 2.
कसं वाटतंय की इतक्या वर्षांनी, 30 वर्षांनी तुम्ही परत दामिनीमध्ये भूमिका निभावताय?
छान वाटतंय. ॲक्च्युली एक्झॅक्टली 25 वर्ष झाली मला काम करून आणि मी माझ्या कामाची सुरुवात दामिनीने केली होती. तर बरोबर 25 वर्षानंतर परत दामिनी 2.0चा भाग व्हायला मिळतं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि it's like a full coming to a full circle. So खूप खूप आनंद आहे मला आणि त्यासाठीच आम्ही या Serial चा भाग आहोत आत्तासुद्धा.
मला तुम्हाला हे विचारावंसं वाटतंय की नवीन पैलू काय आहेत तुमच्या ह्या भूमिकेचे ह्या सीझनमध्ये?
<clears throat> ऑब्व्हियसली 25 वर्षानंतर मी दामिनीची मुलगी होते, आता माझी मुलगी दामिनी आहे. सो एक रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहे, एका आईची भूमिका आहे जी स्वतः तडफदार असून सुद्धा मुलीच्या बाबतीत अत्यंत हळवी आहे. माझ्यासाठी थोडं नवीन आहे हे करायला. एवढी हळवी मी खऱ्या आयुष्यात नसल्यामुळे अभिनयाची कस लागणार आहे माझ्या, पण छान वाटतंय करायला. नवीन मुलगी जी दामिनी करते ती ही खूप सुंदर काम करते आणि तिचे काही शॉर्ट्स मी पाहिलेत आणि I am sure लोकांना ती खूप खूप आवडणार आहे.
दामिनी सीझन 2मध्ये बघण्यात खूप मजा येणार आहे, ते खूप एक्सायटेड असणार आहेत, तर तुम्ही काय म्हणाल ह्याबद्दल?
दामिनी 1ला म्हणजे दामिनीला, प्रतीक्षाताईला, मग मला तुम्ही खूप प्रेम दिलं. करिअरची सुरुवात इथनं झाली, त्याच्या पुढे मोठा पल्ला आम्ही सगळ्यांनी मिळून गाठला.
तर आता नवीन दामिनीलाही तुम्ही तेवढंच प्रेम द्याल, तीही तेवढ्याच ऊर्जेने उत्साहाने काम करतेच आहे. तुम्हाला Serial नक्की आवडेल आणि मिळून एकदा परत दामिनी 2.0 आपण मोठं करूया एवढं नक्की.
आता आपल्यासोबत आहेत मराठीचे सुपरस्टार सुबोध भावेजी. सुबोधजी, तुमचा खूप खूप स्वागत आहे आणि खूप धन्यवाद की तुम्ही आमच्या प्रेक्षकांना भेटण्यास आलात इथे.
धन्यवाद. मलाही खूप छान वाटतं की पुन्हा एकदा दूरदर्शनच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना भेटण्यासाठी येण्याची संधी मला मिळाली.
आणि ह्या मालिकेच्या सीझन 2 मध्ये तुम्ही आहात, तर काय वेगळेपणा आहे यात सीझन 1 पेक्षा?
गोष्ट मला असं वाटतं आत्ताच की सांगितली तर लोक बघणार नाहीत, पण दामिनीवरती प्रेक्षकांनी उदंड प्रेम केलं. 1500 एपिसोड चाललेली पहिली महामालिका होती ती दूरदर्शनवरची. आणि शाळेत असतील मी, दामिनी सुरू झालं तेव्हा, शाळा जस्ट संपली असेल किंवा आम्ही वाट बघायचो दामिनी कधी लागते आणि दामिनीचं टायटल सॉन्ग सुरू झालं की आमच्याकडचे सगळे TV समोर चिकटलेले असायचे. त्याच दामिनीत कधीतरी मला काम मिळेल आणि शेवटचे 600 एपिसोड मी दामिनीमध्ये काम केलं आणि 1500 एपिसोडनंतर त्या मालिकेने निरोप घेतला.
सिनेमॅटिक जर्नी ह्यातून तुमची घडलेली आहे, त्याबद्दल काही सांगाल का?
नाही, खूपच विलक्षण प्रवास झाला. मला असं वाटतं की त्या काळातल्या ज्या मालिकांनी मला खऱ्या अर्थाने घडवलं, लोकांपर्यंत पोहोचवलं, त्याच्यात दामिनीचं सगळ्यात वरचं स्थान आहे. कारण दूरदर्शन महाराष्ट्रातल्या घराघरात पोचलेलं नेटवर्क आहे आणि आपल्या मातीतलं, आपल्या मातीशी नाळ जोडणारं असं ते नेटवर्क आहे. त्याच्यामुळे दूरदर्शनच्या माध्यमातून इतक्या लोकांपर्यंत पोचता आलं, लोकांना ओळख झाली आणि मग पुढे चित्रपट असतील, नाटकं असतील, अनेक वेगवेगळ्या मालिका असतील, पण तरीसुद्धा काही मालिका या तुमच्या हृदयात घर करून राहतात, तशी ही मालिका आहे.
आत्ता आपण बोलणार आहोत दामिनीशी, म्हणजेच किरण पावसे यांच्याशी. किरण, तुमचा खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
तर तुम्हाला कसं वाटतंय की आता रेग्युलर शूटिंग चालू आहे?
बापरे, काय सांगू आता मी माझ्या एक्सपिरियन्सबद्दल. खरं तर माझा पहिला मुहूर्ताचा दिवस आणि आजचा आत्ताचा दिवस यामध्ये खूपच फरक आहे खरं तर. एकतर ऑलरेडी मी खूप वर्षांनी कॅमेरा फेस करते, त्यामुळे माझ्यासाठी तर प्रत्येक दिवस हा नवीनच आहे. मी प्रत्येक दिवसातून काहीतरी शिकते, प्रत्येक आर्टिस्टकडून काहीतरी शिकते. सो येस, मला माझं जे डे वनपासूनचं जे बोलतात ना दडपण होतं, ते हळूहळू हळू आता थोडं थोडं कमी होतं आहे. सो एवढा फरक आता पडला आहे, तर आता पुढे बघू किती आता काय आणि कसं होतं आहे ते.
आत्ता तुम्ही आपल्या आईबाबांसोबत म्हणजेच क्षिती जोग आणि सुबोध भावे यांच्यासोबत तुम्ही शूट करत आहात, तर काही टिप्स देतात का तुम्हाला किंवा काही आठवणी सांगतात आणि काय शिकायला मिळतंय तुम्हाला त्यांच्याकडून?
खरं तर ते तर फुल ऑफ युनिव्हर्सिटीच आहेत माझ्यासाठी, कारण माझा हा ॲज अन लीड म्हणून पण पहिलाच एक्सपिरियन्स आहे आणि माझ्या पहिल्या एक्सपिरियन्समध्ये गाजलेल्या एवढ्या मोठ्या ब्लॉकबस्टर असं म्हणूच शकतो आपण अगदीच दामिनी या Serial मध्ये मला एवढ्या मोठ्या सुपरस्टार्स लोकांसोबत काम करायला मिळतंय. सुबोध भावे सरांसोबत आज माझे सीन होते आणि खरंच म्हणजे माझ्याकडे बोलायला शब्दच नाही.
मला आणि एक तुम्हाला विचारायचं आहे की आई मुलगी हे नातं तुम्ही दाखवणार आहात, दर्शवणार आहात, तर ह्याबद्दल किंवा ह्यासाठी तुम्ही काही रॅपो बिल्डिंग किंवा एक म्हणतो ना आपण कनेक्शन बिल्डिंग असं काही केलं का?
खरंच आत्तापर्यंत तर नाही तशी मॅमशी भेट झाली, पण आत्ता एका छोट्याशा झलकमधून पण मला असं वाटलं की खरंच तो रॅपो आमचा खूप चांगला जुळेल, कारण आत्ता मी त्यांच्याशी बोलले तर मला ते खरंच फील झालं आणि त्यावरून मी जराशी कम्फर्टेबल पण झाले की मला थोडं दडपण होतं त्यांना भेटायच्या आधी की बापरे काय होईल कसं होईल, त्यांना पहिल्यांदा भेटते, त्यांच्यासोबत सीन्स आहेत, तो भीती होती मला, पण आता त्यांना भेटल्यानंतर थोडी भीती कमी झाली आहे आणि नक्कीच आमचा रॅपो खूप चांगला जुळेल असा मला कॉन्फिडन्स आला आहे आता त्यांना भेटल्यानंतर ते जे काही बोललेत त्यावरून मला असं वाटतंय. सो छानच होईल.
नक्कीच आणि निश्चितच खूप छान होणार आहे आणि आम्ही खूप उत्सुक आहोत दामिनी सीझन 2 बघायला आणि तुम्हाला त्यात पाहायला. धन्यवाद किरण तुमचा.
Thank you.
मंडळी, पितृपक्ष संपला की लगेचच सुरुवात होते ती नवरात्र उत्सवाला. आदिमायेच्या गजराने देश शहर अगदी गजबजून जातात. नवरात्र हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तींवर विजय मिळवला होता. म्हणूनच स्त्रीत्वाचा आणि देवीचा आदर सन्मान करण्यासाठी आजही नवरात्र उत्सव साजरा केला जातो. स्त्री आपल्या शक्तीने वाईटाचा नाश करून आपलं आणि इतरांचं रक्षण करू शकते, हेच देवी दुर्गेने महिषासुराचा वध करून दाखवून दिलं होतं. म्हणूनच देवीला नमन करून तिचा जयघोष करण्यासाठी नवरात्र उत्सव आजही उत्साहात साजरा केला जातो. 31व्या पुणे नवरात्र महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते गणेश कला क्रीडा रंगमंच इथे संपन्न झालं. या प्रसंगी ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत व माजी आमदार उल्हास पवार, राज्याच्या नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे, माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे, अपर पोलीस आयुक्त संजय पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माजी उपमहापौर आणि पुणे नवरात्र महोत्सवाचे आयोजक अध्यक्ष आबा बागुल आणि जयश्री बागुल यांनी मान्यवरांचं स्वागत केलं.
या नवरात्र उत्सवाकरता या ठिकाणी मी आलो आहे. शेवटी आई महालक्ष्मी कोराडी नागपूरची असो की आई महालक्ष्मी पुण्यातली असो, शेवटी महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचं होतं आणि म्हणून या ठिकाणी मी आबाजी आपला शब्द या ठिकाणी पाळण्याचा प्रयत्न केला, कारण मला आपण सांगितलं होतं की आमच्या आईचं दर्शन करायला नक्की या.
मंडळी, तुमचं आणि दूरदर्शनचं नातं काही वेगळंच आहे. मलाही तुमच्याबरोबर गप्पा मारताना आणि ही माहिती सांगताना खूप मजा येते. पण आता काय करायचं, आपल्या निरोपाचा वेळ येऊन ठेपलाय. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत, पण तोपर्यंत धन्यवाद.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमात आपल्या भेटीस येत आहेत लेखक, संशोधक आणि समीक्षक अनंत.